बिलवाडी गावाची ओळख आहे आणि त्याच अनुषंगाने आपण त्या ठिकाणी काही नेटवर्कचा अभाव आहे अशी महाराष्ट्र क्रांती न्यूजकडे अ, तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने आप जर आपण जर बघितलं तर अ, या ठिकाणी भव्य दत्ताचं मंदिर आहे. दत्त जयंतीचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आज पार पडतो आहे आणि काही ग्रामस्थ जमलेले आहेत. नक्की नेमकी त्यांच्या अडचणी काय, अ, त्यांना काय अडचणींना सामोरं जावं लागतं ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर गायकवाड.
काय सांगाल गायकवाड साहेब, या ठिकाणी नेटवर्कची अ, तुम्हाला काय समस्या उत्पन्न होते आहे आणि त्यातून शासनाने काय लक्ष देणं गरजेचं आहे?
आमच्या गावाला अ, खूप मोठा प्रॉब्लेम आहे नेटवर्करचा आणि इथं ऑनलाईन सुविधा असतील किंवा आरोग्य सुविधा असतील, शाळेतल्या मुलांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतात किंवा अ, महिला असेल डिलिव्हरीसाठी त्यांना पण अडचण येते किंवा एखादा माणूस वारला त्या तर आमच्या गावाला कुठली तरी अ, म्हणजे अ,